नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली एकोणपन्नास क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अचलपूर. आवक आलेली पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली पंधरा क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे एकतीस, कमाल दर आहे चार हजार चारशे सत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे सत्याहत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आलेली एकशे अठ्ठावीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार पाचशे पंचावन्न, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये.